Sri Swami Samarth. चला, आज आम्ही पुष्पा पिक्चर पाहून आलो. आल्याच्या नंतर लेकाची फरमाईश होती, मम्मी मिसळ पाव कर, तर मी मिसळ पाव केलेली आहे. हे बघा, इथं बघा, एकदम कटाचं मिसळ केलेली आहे आणि पाव आणलेले आहेत विकत. आता चला मी ताट वाढून देते त्यांना. मला तर उपवास आहे बरं का, मी खाणार नाही, पाव खात नाही, मी पाव कधीच खात नाही. ते बघा तिकडं मिस्टर गडबड करायला लागलेत, कवा देते जेवायला म्हणून. काय चांगलं चांगलं आयटम करायचं असलं थोडासा वेळ होतोय, पण त्यांना दम निघत नाही, काय करावं. हे बघा, एक ताट तयार झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये भाजीपाला चिरला होता, त्यामुळे असं थोडं खरकट आहे. थांब थोडंसं इकडे दाखव, आता माझ्या सगळे दाखव. तर हे बघा, हे ताट पण वाढून घेते. सगळेजण वाट पाहायला लागलेत कारण उशीर झालाय. आम्ही तिथं पिक्चरच्या तिथं काहीच खाल्लं नाही, थोडंफार खाल्लेलं आहे. मस्त झणझणीत मिसळपाव झाली बरं का, एकदम सिंपल पद्धतीने केलेली आहे. हे बघा तयार झालेलं आहे. चला या पण तुम्ही पण खायला मिसळपाव. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. मी काही रेसिपी शेअर करणार नाही याच्यावर, कारण की <laughs> नाही करणार, वेळ भेटला नाही मला रेसिपीचा व्हिडिओ करायला. हे बघा दोन्ही ताट तयार झालेले आहेत, एक मिस्टरचा आहे आणि एक मुलाचा आहे. चला आता काय करते, गुरुवार आहे, मला उपवास आहे आणि त्यासाठी मी देवाला प्रसादासाठी शिरा करते. स्वामी समर्थ महाराजांना आणि लक्ष्मीला नैवेद्य दाखवते शिरा करून आणि त्यानंतर मी जेवण करते. मी काय करणार आहे, सकाळच्या पोळ्या आहेत, पोळी आणि मिसळ जे भाजी केलेली आहे ना मटकीची, ती खाणार आहे. कारण मी पाव कधीच खात नाही, कधीच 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 खात नाही, आजपर्यंत खाल्लेला नाही आणि खात पण नाही, मला नाही आवडत. कशी झाली ग भाजी? बोल ना, तोंडाने सांग ना जरा. नंबर 1 झाली म्हणे. एकदम गडबडीत केली आणि झटकीपट केली, सिंपल पद्धतीने केली. जे आपण घरात मसाले आहेत त्याच्यात मिसळ पाव मसाला सुद्धा आणलेला नाही. जे घरात सब्जी मसाला होता, किचन किंग मसाला होता, तेच टाकलेला आहे, कारण आणलेलं नाही. काल त्याला मी सांगितलं होतं मार्केटमधून येताना, तू फुलं पूजेला फुलं आणि हे घेऊन ये म्हणलं, काय मटकी, तिथं मार्केटमध्ये मोड आलेली भेटते. मग त्यानं मटकी घेऊन आली, तर त्याच्यामध्ये ते म्हणला मटकी आणायची तर मग मिसळ पाव कर. मी म्हणलं ठीक आहे करूच म्हणलं, घेऊन ये. कशी झाली भाजी?
चांगली झाली, नंबर 1. पाव कुठे ते?
पाव तिकडे नेले ना, 2 डझन पाव आणलेत आणि तेच खातात. आता मी काय खात नाही, मला पाव कधीच आवडत नाहीत, मी कधीच खाल्लेलं नाही. चला शिरा कर. रवा भाजून घेते थोडंसं तूप टाकून आणि थोडासा शिरा करणार आहे माझ्या पुरताच. तूप आणि ते तूप घरीच बनवलेलं आहे, मागचं पण बनवा. आता मला बनवायचं, साय जमा झालेली आहे, उद्या नाही तर परवा करणार आहे.
त्यांना म्हणलं कशी झाली भाजी, ते अगोदर ताट नेऊन दिलं तर काय कचरापट्टी आणले की म्हणे, काय काय आणले की बाबा. तर मी म्हणलं खाऊन बघा कशी झाली भाजी, तर ते म्हणले नंबर 1 झाली आहे आणि तुला तारीफ केलेली आवडती की म्हणे. मी म्हणलं हो तारीफ केलेली आवडती, कारण की आपण कष्ट केलेले असतात स्वयंपाक करताना, मग थोडं जरी तारीफ केली तर बरं वाटतं, मेहनतीला फळ मिळतं, बरोबर का नाही. चला आता हे रवा भाजलेला आहे, मी याच्यामध्ये थंडच पाणी घालणार आहे, कारण आता व्हायला लागली गडबड. मी सकाळपासून काहीच काहीच खाल्लं नाही, फक्त चहा पेला आणि आज केला होता बदामाचा हलवा, ते खाल्लेला आहे बस. त्याच्यामुळं गरम पाणी करायला मला वेळ नाही आणि माझ्या पण पोटात काव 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 कावळे करायला भूक लागली मला. हे बघा थंड पाणी टाकलेलं आहे, आता थोडंसं शिजू देते आणि नंतर साखर टाकते आणि स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवते आणि मी पण जेवते. फिनिश झाली बरं का, अर्धी भाजी दाखवते तुम्हाला. भाजी फार छान झाली, कढई भरून केली होती, फिनिश झाली, एवढीच राहिली. मस्त झाली. एक बटाटा टाकलाय मी, एक बटाट्यामधला अर्धा बटाटा जे जिमीला दिला खायला, जिमीला आवडते. ही शेव आणून ठेवली होती बारीक, मग कांदा चिरला, सगळी तयारी केली आल्यावर. हे बघा शिरा पण झालाय, मला थोडं गोड आवडते शिरा. बघा झालाय, चला नैवेद्य दाखवते मी पण जेवते. चला ताट वाढून एक पोळी घेतली, भाजी घेतली आणि शिरा घेतलाय. कधी जेवायला बसते देवासमोर, मला इथंच बसून जेवू वाटते. चला मी खाऊन सांगते एक घास कशी झालेली आहे. झणझणीत तर दिसायला लागली भाजी, त्यांनी तर छान म्हणले, आपण बी बघू खाऊन कशी झाली काय नाही. मी सगळं टाकून घेतले भाजीमध्ये, कांदा, लिंबू, शेव. एकदम भारी झाले. लेक म्हणाली गडबडीत केलं की कधी बी छान होते नाही का म्हणाली. म्हणलं हां. पुष्पा पिक्चर पाहून आलो, भयानक आहे, भयानक मस्त आहे पिक्चर. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, IDला पण फॉलो करा. ओके, बाय बाय, शुभरात्री.